नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, तोंडलीची भाजी ही तर तुम्ही नेहमीच वेगवेगळ्या प्रकारे बनवून खात असाल, पण विश्वास ठेवा माझ्या ह्या नवीन आणि सोप्या पद्धतीने तुम्ही तोंडलीची अशी मसालेदार आणि चटपटीत चवीची सुकी भाजी बनवाल तर तुमच्या जिभेवरून ह्या भाजीची चव हटता हटणार नाही. अगदी आयुष्यभर ह्या भाजीचा स्वाद तुम्ही विसरू नाही शकणार. रोजच्या जेवणात तसेच टिफिनसाठी तुम्ही ही तोंडलीची मसालेदार आणि चटपटीत भाजी अगदी मोजक्या साहित्यात आणि सोप्या पद्धतीने झटपट तयार करू शकता. या एवढ्या टेस्टी भाजीसोबत तुम्ही नेहमीच्या तुलनेत एक ते दोन चपात्या नक्कीच जास्त खाल. तुमच्या मुलांना देखील अशी चटपटीत चवीची मसालेदार तोंडलीची सुकी भाजी खायला फारच आवडेल, कारण खरोखर ही भाजी चवीला फारच जबरदस्त लागते. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे ह्या बाउलमध्ये मी ही पाव किलो तोंडली अशी पाण्यात घालून ठेवली आहे. हिला मी अगोदरच दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं होतं. या तोंडलीच्या पुढचा आणि मागचा भाग सुरीने चिरून टाकायचा आहे आणि ह्यांचे सुरीने असे एवढे पातळ असे गोलाकार स्लाइस कट करून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, तोंडली विकत घेताना ही कोवळी असायला हवी, कारण तोंडली जर जास्त दिवसांची किंवा मग निब्बर तसेच कडक असली तर ती व्यवस्थित शिजत नाही आणि खाण्यासाठी देखील दाताखाली कचकच लागते. तर अशा पद्धतीने इथे मी या सर्व तोंडलींचे असे पातळ आणि गोलाकार स्लाइस कट करून घेतले. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला अगदी वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने ही तोंडलीची भाजी तयार करून दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर आपण ह्याच्यामध्ये हा एक बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. यानंतर ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी ही एक चमचा कुटलेली बडीसोप घालून घेणार आहे. ह्या बडीसोपचा आपल्या भाजीला एक फारच मस्त असा फ्लेवर येतो, तेव्हा बडीसोप स्किप न करता अगदी आठवणीने ह्याच्यामध्ये अशी थोडीशी कुटून घालायची आहे. बस तर आता ह्याच्यामध्ये मी ही अर्धा चमचा भाजून बारीक केलेली धनेपूड घालून घेणार आहे. यासोबतच एक चमचा कुटलेली सुकी लाल मिरची, छोटा अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ, एक चमचा कसुरी मेथी, नऊ ते दहा ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि आता सर्वात शेवटी दोन चमचे दही मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. दही आपल्या ह्या रेसिपीचा एक फारच महत्त्वाचा घटक आहे. ह्याच्याने आपली ही तोंडलीची भाजी चवीला खाण्यासाठी फारच छान अशी चटपटीत लागते, तेव्हा कमीत कमी दोन चमचे दही अगदी न चुकता ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हे सर्व जिन्नस तोंडलीला चांगल्या प्रकारे चोळून घ्यायचे. घातलेले सर्व जिन्नस तोंडलीच्या प्रत्येक स्लाइसला अगदी एकसारखे व्यवस्थित कोट झाले पाहिजे. घातलेल्या सर्व घटकांची चव तोंडलीच्या प्रत्येक स्लाइसमध्ये मुरावी, त्यासाठी ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला कमीत कमी आठ ते दहा मिनिट मुरवत ठेवायचे. ह्याच्याने एकतर आपली तोंडलीची भाजी ही खाण्यासाठी टेस्टी तर लागेलच, शिवाय मुरल्यामुळे ही भाजी शिजायला देखील जास्त वेळ नाही लागणार. आपली भाजी अगदी झटपट आणि कमी वेळेत छान अशी नरम शिजेल.
तोंडली ही थोडीशी कडकच असते, तेव्हा हिला असं जरा वेळ मुरवत ठेवायचंय, त्याच्याने ही मुरून मस्त अशी नरम होते. तर ह्या ठिकाणी आपण ही तोंडली आठ ते दहा मिनिट ह्या सर्व घटकांसोबत छानपैकी मुरवून घेतलीये. बस तर आता इथे गॅसवर ह्या कढाईमध्ये मी गरजेप्रमाणे तेल घालून घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर सर्वात प्रथम आपण ह्याच्यामध्ये ही अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया. ह्यासोबतच अर्धा चमचा जिरं, तीन चमचे सफेद उडदाची डाळ, पाव चमचा हिंग आणि सहा ते सात कढीपत्त्याची पानं ह्या फोडणीमध्ये घालायची आहे. सफेद उडदाची डाळ हा देखील आपल्या ह्या रेसिपीतला एक फारच महत्त्वाचा घटक आहे. ह्याच्याने देखील आपल्या ह्या भाजीची चव ही नेहमीच्या तुलनेत फारच वेगळी आणि जबरदस्त टेस्टी व्हायला मदत होते. तेव्हा सफेद उडदाची डाळ देखील अगदी न चुकता अशी फोडणीमध्ये घालायची आहे. या फोडणीतली उडदाची डाळ तेलात परतून हलकीशी तांबूस होऊ द्यायची आहे, तरच ह्या डाळीचा फ्लेवर आपल्या भाजीला छान लागेल आणि भाजीमध्ये ह्या डाळीची चव देखील खाताना फारच मस्त अशी खमंग लागेल. तर ह्या ठिकाणी आपल्या ह्या फोडणीचा सुगंध फारच छान असा खमंग सुटलाय. आता ह्याच्यामध्ये आपण ही सर्व घटकांसोबत मुरवत ठेवलेली सगळी तोंडली घालून घेणार आहोत. हळद ही आपण अगोदरच तोंडलीला लावून घेतली होती, तेव्हा आत्ता ह्या ठिकाणी फोडणीमध्ये हळद घालायची आवश्यकता नाहीये. फुल फ्लेमवर ह्याला तीन ते चार मिनिट असं एकसारखं हलवत छानपैकी परतून घ्यायचंय. मीठ देखील आपण अगोदरच तोंडलीच्या स्लाइसला लावून घेतलं होतं, तरी देखील तुम्हाला अजून मिठाची आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचंय. ह्या भाजीमध्ये आपण इतरही काही मसाले घालणार आहोत, परंतु बाकीचे मसाले घालण्या अगोदर ही भाजी आपण झाकण ठेवून पूर्णपणे शिजवून घेणार आहोत. ही भाजी शिजवण्यासाठी ह्या भाजीमध्ये पाणी घालायचं नाहीये, कारण दही, मीठ आणि भाजीच्या मॉइश्चरमध्येच ही भाजी छान अशी मऊ शिजल्या जाते. तसंही आपण ही भाजी जरा वेळ मुरवत ठेवली होती, त्याच्याने तर ही भाजी ऑलरेडी काहीशी नरम झालीये, तेव्हा आत्ता ही भाजी शिजायला जास्त वेळ लागणार नाहीये. लो फ्लेमवर हे पहा, आपली ही भाजी अगदी चार ते पाच मिनिटातच बऱ्यापैकी शिजलीये. बस तर आता ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे लाल तिखट घालायचंय. मी ह्या ठिकाणी हे अर्धा चमचा लाल तिखट ह्याच्यामध्ये घालून घेतलंय आणि आता ह्यासोबतच छोटा अर्धा चमचा गरम मसाला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. लाल तिखट आणि गरम मसाला एकदा ह्या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. ह्या दोन्हींचा फ्लेवर आणि चव भाजीमध्ये उतरावी त्यासाठी पुन्हा या भाजीवर झाकण ठेवून ही भाजी आपण लो फ्लेमवर अगदी तीन ते चार मिनिट शिजवून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी आपली ही तोंडलीची भाजी अगदी परफेक्ट शिजून झाली आहे.
हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपल्या ह्या भाजीला रंग देखील बघा काय जबरदस्त आलाय. ही भाजी दिसतानीच बघा काय मस्त अशी चटपटीत आणि चमचमीत दिसते. नक्कीच ही भाजी बघितल्या बघितल्या तुमच्या तोंडाला तर पाणी सुटलंच असेल याची मला गॅरंटी आहे, कारण एवढी चमचमीत आणि चटपटीत भाजी बघून तुमच्याच काय तर कुणाच्याही तोंडाला हमखास पाणी सुटेल. ज्यांना तोंडलीची भाजी खायला आवडत नसेल ते देखील ही एवढी टेस्टी, चमचमीत आणि चटपटीत चवीची भाजी अगदी आवडीने रोज बनवून खातील. तुमच्या मुलांची तर ही भाजी आजपासून नक्कीच फेवरेट होईल, कारण ही भाजी चवीला खरोखर एवढी जबरदस्त लागते की ह्या भाजीपुढे बाकीच्या भाज्यांची चव देखील फिकी लागते. चपाती, रोटी, नान, पराठे तसेच डाळ भातामध्ये मिक्स करून खायला देखील ही भाजी फारच टेस्टी आणि चटपटीत लागते खाण्यासाठी. ह्या भाजीवर तुम्ही लिंबू पिळून ही भाजी खाऊन बघा, जबरदस्त, फारच जबरदस्त लागते लिंबू पिळून ही भाजी खाण्यासाठी चवीला. या भाजीचा लुक आणि ह्या भाजीच्या नुसत्या वासानेच भूक नसणारा व्यक्ती देखील न बोलावता ताटावर येऊन जेवायला बसेल. तर फ्रेंड्स, तुम्ही माझ्या या नवीन आणि सोप्या पद्धतीने अशी झटपट बनणारी परफेक्ट अशी तोंडलीची चटपटीत आणि मसालेदार सुकी भाजी रोजच्या जेवणामध्ये तसेच टिफिनसाठी एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.